मध्ये एक चांगली गाडी पळाली, आपला सर्जा एक हजार एक आणि बलमा पळाला, तर नक्कीच एक चांगली गाडी पळाली आणि गटपास झाली. अं, दादांची बोलू. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा नाव सांगा ना आपलं.
बावा कदम, संदीप उर्फ बावा कदम, खेड तालुका, रत्नागिरी जिल्हा, आवाशीकरांचा बलमा आहे आणि सध्या वास्तव्यात तो खटाव तालुक्यामध्ये सोन्या ड्रायव्हर खटाव ग्रुपचा त्यांच्याकडे असतो सांभाळणीला.
हम्म. हम्म.
आणि मूळ मालक त्याचा आम्ही जेव्हा खरेदी केला तो कैलास राठोड जालनावाला, त्यांच्याकडून आम्ही हा घेतलेला बैल आहे.
हम्म. दादा आज गटाला कशी गाडी पळाली? खरोखर म्हणजे अक्षरशः सगळ्यांची नजर लागली. गट पण मस्त स्ट्रॉंग गट होता आणि त्याच्यामध्ये चांगला स्पीड लागला गाडीला, बलमाला आणि आपल्या सर्जाला. काय सांगाल?
आमचा बलमानं पांग फेडलं म्हणावं तर योग्य ठरा आजच्या दिवशी, कारण का पुसेगावमध्ये एवढ्या मोठ्या सेवागिरी महाराजांच्या मैदानामध्ये त्या गट निघणं साधी गोष्ट नाही आणि त्या गटामध्ये आमचा बैल सर्जाच्या माध्यमातून आणि माझा भाचा ऋषियाच्या माध्यमातून आज पायरा जुळून आला आणि एक चांगलं आम्हाला प्लॅटफॉर्म निर्माण झालं की आमच्या बैलाला चांगला मैदानामध्ये पाळण्याचं भाग्य मिळालं.
हम्म. हम्म. अ, दादा पायऱ्याचं नियोजन वगैरे कोणी केलं आणि कशा प्रकारे पायऱ्या जुळून आला आपला?
पायऱ्याचं नियोजन माझ्याकडे हा संदेश आहे, माझा भाचा आहे, माझा पुतण्या इथं आहे, सोन्या ग्रुप खटाव, सगळे सोन्या ग्रुप खटावचे सगळे जे आहेत सगळे लोक आहेत आणि आमचे सर्व साथीदार ते कायम सगळेजण बरोबर असतात आणि हे सगळे परिवारातले लोक आहेत.
हम्म. बरोबर आहे.
असं काय बैल आहे म्हणून नाही, सुखदुःखात एकामेकाच्या आम्ही हाकेला जाणारे लोक आहोत आणि चांगल्या पद्धतीनं नियोजन करण्यात माझ्या भाच्याला यश आलं आणि यश येत असताना आम्हाला चांगला या मैदानात गट मिळाला आणि आता सेमीमध्ये स-, मला वाटतं आठव्या सेमीमध्ये त्याच तासावर सहाव्याच तासावर ही गाडी पाळणार आहे आणि त्याचा आनंद आहे.
हम्म. हम्म. वा. अ, बरोबर. दादा अ, आजचं मैदान म्हणजे पुसेगावचे hindhkesari maidan, जसं म्हणतात ना की अम, वारकऱ्यांची पंढरी, तशी कुठे ना कुठेतरी आपली शेतकऱ्याची पंढरीच आहे आणि या पंढरीचा आस्वाद घेण्यासाठी असंख्य असे अ, आपल्याला प्रेक्षक बघायला भेटतात, हजारो गाडा मालक बघायला भेटतात, हजारो नंदी आलेले आहेत आणि कुठं ना कुठेतरी अ, त्याच्यामध्ये आपला नंदी गटपास झाला, एक वेगळाच आनंद असेल. कसा काय आनंद होता आजचा?
आनंद गगनात मावत नाही, डोळ्यामध्ये अश्रू आहेत, मनामध्ये एवढा आनंद आहे. आमच्या कुटुंबात घराकडून आम्हाला कॉल येत आहेत सारखे, सगळं कुटुंब आनंदित आहे, कारण बैलगाडी क्षेत्र आमच्यासाठी नौका क्षेत्र आहे.
हम्म.
आम्ही या क्षेत्रामध्ये गेली दोन वर्षे येतोय. एक रुबाब नावाचा बैल आमचा आदतमध्ये पळतोय, पळत होता, आता तो चौसा बैल आहे.
हम्म.
त्यांनाही घाटावर आमची सुरुवातीचं नाव केलं असेल तर रुबाब बैल.
हा.
त्याच्यानंतर सूर्या, सहा बैल आमच्या दावणीला आहेत आणि साही बैल त्या त्या पद्धतीनं पळणारे आहेत. आजही आमचा एक बैल गटाला थोडक्यात मार खाल्ला बुलट म्हणून, आणि तोही खटाव तालुक्यामध्ये ह्या ग्रुपवर सोन्या ग्रुप खटाव आहे, सोन्या ड्रायव्हर हिंदकेसरी सोन्या ड्रायव्हर खटाव, त्यांच्याकडेच असं नियोजन करतात आणि त्यांच्या पद्धतीनं आम्ही चालतो.
हम्म. हो. अ, दादा या मैदानाकडे बघता आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट आहे तुम्हाला? कारण का बघा प्रत्येकाची इच्छा असते का या मैदानात कुठे ना कुठे तरी नंबर नाही पण गुलाल तरी व्हावा आणि कुठे ना कुठे तरी आशा आपल्याला जागून आलेली आहे, कारण का गटपास झाले चांगल्या स्पीडमध्ये.
आमचे आशा तेच आहे, आम्हाला गुलाल भेटावं. बक्षीस आम्हाला बक्षिसाचं तेवढं महत्व नाही, पण गुलालाचं महत्व, कारण पुसेगाव मैदानामध्ये देवाची पंढरी जो तुम्ही मगाशी उल्लेख केला त्या मैदानात गुलाल मिळणं हे परमभाग्य आहे.
हम्म हम्म
ज्याच्या नशिबात असेल त्यालाच हे गुलाल मिळतं, कोणाच्या नशिबात काय असेल हे आपण सांगू शकत नाही. परंतु आजची गाडी जी गटाला पाहिली त्याच्यात आम्हाला वाटतं की सगळ्यांच्या आमची पूर्वपुण्य इथोर असेल आणि त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने किंवा राहुल दादांच्या सहकार्याने आज आम्हाला गुलाल मिळाले, ह्या मात्र आशा अगदी नक्कीच आहे आम्हाला.
नक्कीच मित्रांनो, मोठं मैदान प्रत्येक जण अशा अपेक्षा घेऊनच आलेला असतं. दादा सर्जाबद्दल काय सांगाल? कारण का तो पण नंदी आता बघतोय आदतमध्ये चांगला पळतोय आणि आपला बलमा पण त्याला थोडी सोड म्हणजे एकदम चांगली गाडी नरमादी पळाली आणि जुलूम पळाली एकदम.
कसं आहे, सर्जाबरोबर आम्हाला पाहायला मिळणं हेच आमचं मोठं भाग्य आहे. कारण एवढा राहुल दादांनी आम्हाला जर एवढा बैल पळण्यासाठी त्यांचा बैल आमच्या या आमच्या बाच्याच्या माध्यमातून किंवा शुभम शुभम असेल त्यांच्या माध्यमातून हा पैरा जुळला आणि पैऱ्याची एकच व्हिडिओ त्यांनी बघितल्यावर डायरेक्ट सांगितलं की आम्ही पैरा देतो आणि त्यांच्यामुळं ते ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये मथुर हा देव आहे, जसं बकासूर देव आहे आणि एक नंदी आपल्याकडे लक्ष आता आपल्यातून गेलाय, त्यालाही भावपूर्ण श्रद्धांजली आमच्या ग्रुपकडून.
बरोबर, मोठं लक्ष. बरोबर.
परंतु ह्या देवांच्या सानिध्यात येणं हेच मोठं भाग्य आमच्यासाठी आहे.
हम्म.
आणि राहुल दादांचे आमच्यावर म्हटले उपकार म्हणावे लागतील की त्यांनी आम्हाला बैल दिला.
मित्रांनो बघा किती मोठं म्हणणं आहे दादांचं. दादा बघा आज जेव्हा गटपास झाल्याच्या नंतर एक जल्लोष झाला, एक नॉर्मली सर्वांनी आवाज केला, मग ती पहिला सभोव सभोवताली जी होणारी गर्दी होती ना ती एक वेगळाच आनंद देऊन जात होती.
ते म्हणजे आता काय डोळ्यातून माझ्या पाण्याला शब्द माझ्याकडे फुटत नाही, कारण का आम्ही या बैलांमध्ये मैदानात येऊन गट मिळेल हेही आम्हाला माहिती नव्हतं, परंतु गट मिळणं आणि आम्हाला ह्या पुसेगावमध्ये सेवागिरी महाराजांच्या पूर्ण पुण्यभूमीमध्ये आम्हाला गुलाल अपेक्षित आहे आणि गुलालाच्या दिशेने आम्ही वाटचाल करतोय. परंतु या पंढरीमध्ये बैलगाडी क्षेत्रात अनेक मातब्बर आहेत. आम्ही दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या क्षेत्रात इथे गट काढला हेच आमचं भाग्य होतं.
बघा मित्रांनो एक किती म्हणजे छान शब्दरचना आणि किती चांगलं बोलणं आहे दादांचं. अजून खूप सारं बोलावंसं वाटतंय पण आता नक्कीच थोड्या वेळानंतर जाणार. दादा मोजकेच प्रश्न घेतो, बलमाबद्दल सांगा ना, कसा काय तुमच्या दावणीला आला आणि कोणत्या खांदी पळतोय आणि कसा पळतोय?
आमचे मित्र आहेत मुंबईचे विकास विकास जोशी त्यांच्या माध्यमातून हा बैल वडकी पुण्यामध्ये बैल होता बापू आंबेकरांच्या दावणीत आणि कैलास राठोड याचं मूळ मालक आहे, त्यांच्याकडून आमच्या दावणीला आला. आणि बैल आल्यापासून मध्यंतरी काही बैलाला जरा दुखापत झाली होती, पण तेव्हापासून बैल तो कायम कुठल्या मैदानामध्ये गेला तर आम्हाला त्यांना नाराज केला नाही.
हम्म.
गट हा कायम काढायचा, परंतु शेमी आमची कायम अडक अडकते.
हम्म.
आता शेमी अडकते ते बघूया आता काय होतंय ते, परंतु आम्हाला बैलावर आमचा विश्वास आहे, जसं सर्जावर आमचा विश्वास आहे तसं आमच्या बैलावर पण विश्वास आहे. कारण बैल जालनातून दोन दिवसापूर्वी आलेला आहे आणि चांगल्या पद्धतीनं बैल पळतोय, याचंच आमचं भाग्य आहे.
अ, नक्कीच दादा, आज एक चांगलं मैदान अ, पार पडत चाललंय. अ, सेमीसुद्धा अ, पळायला निघतायत, मनामध्ये एक धाकधूक सुद्धा होत आहे, एक अ, चेहऱ्यावरती तो हावभाव पण दिसतंय. अ, काय चाललंय सध्या मनामध्ये?
मनामध्ये एवढंच चाललंय की सेवागिरी महाराजांच्या मैदानात गुलाल मिळावा एवढीच इच्छा आहे, बाकी काही दुसरं काही नाही.
अ, नक् नक्कीच दादा, जी तुमची इच्छा आहे ना, अ, मला तर वाटतं लवकरात लवकर पूर्ण व्हावी आणि आजच्या मैदानामध्ये नक्कीच आपला बलमाने आणि सर्जाने गुलाल व्हावा ही प्रेक्षकांची देखील इच्छा आहे. बघा, एक अ, चांगली गाडी पळाली त्या स्पीडच्या हिशोबाने म्हणजे प्रत्येकजण बोलतात की हे दोन्ही नंदी गुलालामध्ये तरी राहायला पाहिजे, म्हणजे एक प्रत्येकाला आनंद होईल. तर आता ही सभोवताली तुमची जी गर्दी आहे, जी तुमची सवंगडी आहे, तर एक अ, नंदीवरचं नातं बोला किंवा एक प्रेम बोला, ते कुठेतरी सांगून जातं. काय सांगाल या प- मुलांबद्दल?
हा माझा पुतणे आहे, बाजूला बसलाय, किंवा हे सगळेच जे पोर आहेत त्या बैलाशी बोलतात ते, त्यांना व्हिडिओ कॉल कॉल केला तर त्याच्याशी माझ्या पुतण्याशी बोलतो, तो बैल असा समोर आवाज घेतो.
हां. हम्म.
माझे बंधू आहेत चिपळूणला, प्रदीप कदम आमचे मोठे बंधू, त्यांनी जरी कॉल असा म्हणजे व्हिडिओ कॉल केल्यानंतर बैलाच्या समोर ठेवला तर आवाज दिल्यावर बैल आवर्जून बघतो. एवढंच आमचं भाग्य आहे, हेच प्रेम आहे आम्हाला देतो, याच्यापेक्षा काय पाहिजे. क्षेत्र खूप मोठं आहे आणि या क्षेत्रात प्रत्येक जण त्या आशेने चालणारा व्यक्ती आहे.
हम्म.
चांगल्या क्षेत्रामध्ये आम्ही आलो, आम्हाला त्याच्यातून माझी अडीचशे शुगर होती ती आता मला गोळी घ्यावी लागत नाही, एवढं क्षेत्र चांगलं आहे, एवढंच समज.
बघा बघा, म्हणजे कुठं ना कुठे तरी चांगलं पण होत चाललंय. आपण अं, आपले भाऊ पण सोबत आहे, फिरतात आपले. या मोबाईलच्या दुनियेमध्ये कुठेतरी भाऊ आपले मित्रपरिवार लांब जात चालले होता, ते पण कुठं ना कुठेतरी एक होतात. दादा, अं, आता आपण तीन फेऱ्यालाच पळता की बिनजोडला पण पळताय?
नाही नाही, तीन फेऱ्यामध्ये आम्ही कायम तीन फेऱ्यामध्ये पळतो.
तीन फेऱ्यामध्ये. ओके, अं, चालेल दादा, शुभेच्छा असतील तुम्हाला. आता सेमी पण निघतायत. धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.